श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर एक तर पहा, येत्या एकतीस जुलैला म्हणजेच उद्या बुधवारी आलेली आहे कामिका एकादशी. आषाढी एकादशीच्या नंतर येणाऱ्या एकादशीला कामिका एकादशी असं म्हटलं जातं. कामिका एकादशीचं व्रत भक्तिभावाने पाळल्यास सर्व वाईट कर्मांपासून आणि पापांपासून आपली मुक्तता होते. ज्याप्रमाणे आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला या कामिका एकादशीचं व्रत देखील करायचं आहे. कारण ही एकादशी तिथी देखील मोठी एकादशी तिथी मानली जाते. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी ह्या एकादशीचं व्रत करायचं आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी तसेच पवित्र एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू हे झोपलेले असतात. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्याने यामुळे आपल्यावरती भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट पापांचा आणि कर्मांचा नाश होतो. ही तिथी अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपाय देखील केले जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, संकट, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे तर ते सर्व दूर होऊन जाईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. आपल्यावरती काही आर्थिक समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होऊन जातील. पैशांच्या अडचणी दूर होतील. लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आपल्या घरामध्ये एवढा पैसा येईल की तो आपल्याला सांभाळता येणार नाही, इतका पैसा हा आपल्या घरामध्ये येईल. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. तुळशी मातेला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्या घरामध्ये कधीही कसलीही कमी पडत नाही. घरामध्ये तुळशीचं रोप असतं, तुळशीचं झाड असतं, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास असतो. तर पहा, उद्या एकादशी आहे, कामिका एकादशी. ही एकादशी आषाढी एकादशी इतकीच महत्त्वाची आहे आणि या दिवशी आपल्याला तुळशीची अशी विधिवत पूजा अर्चा करायची आहे. तुळस ही भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळेच त्यांना त्यांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण केलं जातं आणि म्हणूनच पहा उद्या आपल्याला हा तुळशी संदर्भात जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत आपल्या घरामध्ये भांडणं होत आहेत, कलह होत आहे, मतभेद होत आहे, आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत अडीअडचणी निर्माण होत असतील आणि आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत आहे, कोणतंही महत्त्वाचं काम आपलं पूर्ण होत नाही, सारखं घरामध्ये आजारपण हो निर्माण होत असेल, इच्छित मनोकामना तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्हाला हा एक उपाय आवर्जून उद्या करायचा आहे. तर हे जे उपाय मी सांगणार आहे तर ते खूप प्रभावी उपाय आहेत. उद्याच्या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तीन उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि तिन्ही उपाय तुम्हाला उद्या करायचे आहेत. तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो मी सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर पहा उद्या संध्याकाळी तुम्हाला सहा नंतर हा उपाय साडेसात आठपर्यंत कधीही करता येणार आहे. पहा संध्याकाळी सहाच्या नंतर साडेसातपर्यंतची जी वेळ आहे ना ती लक्ष्मी येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर याचे आपल्याला चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच दिवे लागणार आहेत. तुम्ही मातीचे दिवे बनवून घ्या किंवा मग कणकेचे दिवे बनवून घेतले तरी चालेल. मातीच्या पंत्या घेताना कुठेही तुटल्या फुटलेल्या तुम्ही घेऊ नका. अगोदर तुम्ही जर वापरलेल्या असतील तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून लावायची आहे. हे पाचही दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर घेऊन जायचे आहेत. देवघरामध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील दिवा लावून घ्यायचा आहे. हे दिवे ताटामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचे आहे आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे. तुम्हाला पाचही दिव्यांमध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. हे दिवे जे आहेत तर त्यांना तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहेत आणि काही वेळासाठी हे दिवे तुम्हाला देवघरासमोरच ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य झालं तर पठण करा, नसेल प पठण करणं शक्य तर श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा प्रवेश व्हावा, आपल्या घरातील समस्या दूर व्हाव्यात, आपल्या घरामधले जे पैशांच्या अडचणी आहेत त्या दूर व्हावे यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण व्हावी, तुम्ही जे काही कष्ट मेहनत करत आहात त्याचं तुम्हाला फळ प्राप्त व्हावे, योग्य तो मोबदला तुम्हाला मिळावा, नशिबाची साथ तुम्हाला मिळावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे किंवा तुमच्या इतर कोणत्याही अडचणी असतील तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. नंतर घरातील सर्व सदस्यांनी त्या पाच दिव्यांची पूजा करून दर्शन करायचं आहे. आता पहा, हे पाच दिवे जे आहेत तर त्यातले दोन दिवे तुम्हाला उचलायचे आहेत आणि ते तुमच्या मुख्य दरवाजावरती दोन्ही साईडला दोन लावायचे आहे, डाव्या आणि उजव्या साईडला. आता हे दिवे लावताना तुम्हाला खाली तांदळाचं आसन किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे. असेच दिवे तुम्हाला लावायचे नाही. त्यानंतर तुम्हाला त्यातला एक दिवा उचलायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे, म्हणजेच उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी त्यासाठी आपल्याला हा दिवा आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. नंतर एक दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो जिथे असेल तिथे तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. त्यानंतरचा जो शेवटचा दिवा आहे तर तो तुम्हाला तुळशी मातेपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी तुम्ही हा दिवा लावणार आहात तर त्यावेळेस तुम्हाला हळद अगोदर आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावत असताना देखील तुम्हाला हा ह्या दिव्याचं जे तोंड आहे तर ते उत्तर दिशेला करायचं आहे. नंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशी मातेला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर अखंड सौभाग्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी तर तुम्हाला उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीला म्हणजे माता तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, स-, तुमच्या पतीची सतत अडीअडचणी तुम्हाला जाणवत असतील, तुम्ही उद्याच्या दिवशी माता तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा. असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी जर आपण माता तुळशीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्या पतीची प्रगती होते आणि पतीला अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, तंगी येत असेल, जर सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत आहेत आणि तुम्हा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, एक तुळशीचं पान तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू समोर ठेवायचं आहे. तेच पान तुम्ही अर्पण केलेलं परत तुम्हाला उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहील आणि तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी देखील दूर होतील. तिने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.